शिवलिंगाचं दर्शन घेण्याआधी दोन सेकंद नंदीच्या डोळ्यात बघा आणि मग स्वतःला विचारा, हा फक्त दगडाचा बैल आहे की शिवापर्यंत पोहोचण्याचा गुप्त दरवाजा? कारण शास्त्र सांगतं, शिवाला भेटायचं असेल तर आधी नंदीला समजून घ्यावं लागतं. तो फक्त वाहन नाही, तो आहे भक्तीची परीक्षा, संयमाची शाळा आणि मन शुद्ध झाल्याची खूण. आणि आज आपण जाणून घेणार आहोत नंदीची जन्मकथा, त्याला मिळालेलं अमरत्व आणि मंदिराच्या दारात बसण्यामागचं दैवी कारण. कदाचित तुम्ही आजवर नंदीला पाहिलं असेल पण समजलं नसेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढच्या वेळी मंदिरात गेल्यावर तुमचं दर्शन घेण्याची पद्धतच बदलून जाईल. नंदी म्हणजे कोण? तर भक्तांनो, नंदीला आपण फक्त शिवाचं वाहन म्हणतो, पण शास्त्रामध्ये नंदी म्हणजे धर्माचं प्रतीक, संयमाचं रूप, भक्तीचं सर्वोच्च उदाहरण आणि अहंकार जिंकलेल्या मनाचं प्रतीक. नंदी म्हणजे स्थिर मन. जसं तो शांत बसलेला असतो, तसंच भक्ताचं मन शिवापुढे स्थिर झालं पाहिजे. नंदीची जन्मकथा पहा. प्राचीन काळात शिलाद ऋषी नावाचे महान तपस्वी होते. ते धर्मपरायण होते, पण त्यांना अपत्य नव्हतं. त्यांची इच्छा होती, माझा पुत्र असा असावा जो शिवभक्त असेल, जो मृत्यूच्या बंधनात अडकणार नाही. यासाठी त्यांनी वर्षानुवर्षे कठोर तप केलं. त्यांच्या तपशक्तीने त्रिलोकी हलली. महादेव प्रसन्न झाले. वर माग शिलादा, ऋषींनी मागितलं, मला असा पुत्र हवा आहे जो तुमचा अंश असेल. शिवांनी स्मित हास्य केलं आणि काही काळानंतर शिलाद ऋषींना एक तेजस्वी बालक प्राप्त झालं. तोच होता नंदी. नंदीचं बालपण. लहान वयातच नंदीला वेद, शास्त्र, योग आणि ध्यानात प्रावीण्य मिळालं. त्यांच्या अंगात विलक्षण तेज होतं. पण एक दिवस ऋषींना कळलं, नंदीचं आयुष्य लहान आहे. हे ऐकून नंदी घाबरला नाही. तो म्हणाला, माझा जीव शिवाला अर्पण आहे. आणि त्याने स्वतः शिवाची तपस्या सुरू केली. नंदीची तपश्चर्या. नंदी हिमालयात गेला. अन्न पाणी त्यागून शिवनाम जपू लागला. त्याची भक्ती इतकी शुद्ध होती की महादेव पुन्हा प्रकट झाले. वत्सा, तुला मृत्यू स्पर्श करणार नाही. शिवांनी नंदीला दिलं अमरत्व, अतुल्य बल, गणाध्यक्षपद आणि स्वतःचं वाहनपद. त्या दिवसापासून नंदी झाला शिवाचा सर्वात जवळचा भक्त.
नंदी द्वारपाल का? शिवमंदिरात नंदी बाहेर बसतो, कारण शिवांपर्यंत जाण्याआधी भक्ताने मन स्थिर करावं, अहंकार सोडावा, संयम स्वीकारावा. नंदी आपल्याला हेच शिकवतो. नंदीच्या कानात इच्छा का सांगतात? भक्त नंदीच्या कानात बोलतात, कारण श्रद्धेनुसार नंदी भक्ताची भावना शिवापर्यंत पोहोचवतो. तो फक्त संदेश देत नाही, तो भक्ताच्या पात्रतेची साक्ष देतो. आध्यात्मिक अर्थ पहा. नंदी म्हणजे नियंत्रणात असलेली इंद्रिये. नंदी म्हणजे शांत मन. नंदी म्हणजे शिवभक्तीचं प्रवेशद्वार. जोपर्यंत मन नंदीप्रमाणे शांत होत नाही, तोपर्यंत शिवतत्व समजत नाही. आधुनिक जीवनाशी संबंध पहा. आज आपण अस्थिर आहोत. तणाव, राग, चिंता. नंदी शिकवतो, थांब, स्थिर हो आणि मग देवाकडे वळ. नंदी आपल्याला सांगतो, शिवापर्यंत जाण्याचा मार्ग बाहेर नाही, तो आत आहे. हर हर महादेव. जर मनात भक्ती असेल तर नंदी तुमच्यासाठी मार्ग मोकळा करतो. भक्तांनो, आज आपण नंदीला फक्त पाहिलं नाही, तर समजून घेतलं. शिवमंदिराच्या दारात शांत बसलेला तो नंदी आपल्याला रोज एकच गोष्ट शिकवतो. शिवापर्यंत पोहोचायचं असेल तर आधी मन शांत करा, अहंकार खाली ठेवा, विचार स्थिर करा, भावना शुद्ध ठेवा. कारण शिवाला शब्द ऐकू जात नाहीत, शिवाला भावना पोहोचतात आणि त्या भावना नंदीच्या साक्षीनं महादेवांपर्यंत पोहोचतात. म्हणून पुढच्या वेळी मंदिरात गेलात तर घाई करू नका. नंदीसमोर दोन क्षण थांबा, डोळे बंद करा, मनातलं ओझं ठेवा आणि मगच शिवलिंगाकडे जा. कदाचित तुमची प्रार्थना बदलणार नाही, पण प्रार्थना करणारा तुम्ही नक्की बदलाल. हीच आहे नंदीची खरी शिकवण. हीच आहे शिवमार्गाची पहिली पायरी. हर हर महादेव. जर तुम्हाला ही माहिती मनाला स्पर्शून गेली असेल तर हा संदेश इतरांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण भक्ती वाटली तरच वाढते. पुन्हा भेटूया अशाच धार्मिक व्हिडिओसह. तोपर्यंत मन शांत ठेवा, श्रद्धा जपा आणि महादेवांच्या चरणी विश्वास ठेवा. हर हर महादेव. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.